नमस्कार. पोलीस अधीक्षक कार्यालय संभाजीनगर ग्रामीण यांच्यातर्फे सप्तरंग सप्तरंग रील स्पर्धा वीसशे पंचवीस आम्ही घेऊन येत आहोत. यावर्षी या स्पर्धेचा हा दुसरा पर्व आहे. मागच्या वर्षी आपण शॉर्ट फिल्मची स्पर्धा घेतली होती, परंतु यावर्षी आपण रील्सची स्पर्धा घेऊन येत आहोत. याचे कारण जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा. यावर्षीचे जे विषय आहेत तेही तितकेच महत्त्वाचे आहेत. यावर्षी आपण अंमली पदार्थ व इतर व्यसनांचे दुष्परिणाम आणि महिला सशक्तीकरण हे अतिशय दोन महत्त्वाच्या विषयांवर आपण रील रील स्पर्धा घेणार आहोत. आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येत भाग घ्यावा ही आपणास विनंती. यावर्षीच्या जे रील स्पर्धा आहेत त्यामध्ये बक्षीससुद्धा भरभक्कम आहे. प्रथम बक्षीस एकवीस हजार रुपये, द्वितीय बक्षीस अकरा हजार रुपये आणि तृतीय बक्षीस सात हजार रुपये. त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट अभिनेता, अभिनेत्री व दिग्दर्शक यांना सुद्धा त्यांचा यथोचित सन्मान केला जाणार आहे. त्याचबरोबर हे जे रील्स आहेत त्यामधले सर्वोत्कृष्ट वीस रील्सचा आम्ही त्यांना आम्ही शोकेस आमच्या एका विशिष्ट कार्यक्रमामध्ये करणार आहोत. आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्समध्ये त्यांना प्रमोट करू. त्यामुळे तुमच्या कलागुणांना खूप मोठा प्लॅटफॉर्म या स्पर्धेद्वारे मिळेल, यात काहीही शंका नाही. आपल्याला विनंती करीन की खाली दिलेल्या लिंकवर आपण आपले प्रवेशिका, आपले एंट्रन्स, आपले रील्स ह्या अपलोड करावेत. आपणास काही जर शंका असतील, काही प्रश्न असतील तर खाली दिलेल्या फोन नंबर्सवर सुद्धा आपण संपर्क करू शकता. जय हिंद. तुमची रील, आपला बदल. व्यसनमुक्त समाज, सशक्त महिला.